साहित्यकल्पमध्ये आपलं स्वागत आहे. घेऊन आलीये Unconditional Love प्रेमाची नवी सुरुवात या कथेचा पुढचा भाग. पुढचा भाग सुरू करण्याआधी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आधीचे पार्ट ऐकले असल्याची खात्री करून घ्या. चला सुरुवात करतेय Unconditional Love प्रेमाची नवी सुरुवात भाग तीस. अवनीच्याच विचारात हरवलेला क्षितिज. एक क्षणाला श्रावणी मध्येच म्हणाली, इथेच थांबवा, मी जाईन इथून. अन क्षितिज भानावर आला. ओके म्हणत विल्यमनं कार थांबवली आणि ती लगेचच उतरली. अगं तुला सोडतो ना घरी श्रावणी, क्षितिज म्हणाला. काही नको, जाते माझी मी घरी. तसंही तुझं लक्ष माझ्याकडे किती आहे ते पाहिलं ना मी. अगं असं काही नाहीये, बाय म्हणत ती फनकर याने निघून गेली. तिचा हा ॲटिट्यूड पाहून क्षितिजच्या भुवया उंचावल्या गेलेल्या आणि आपोआपच साईडला बसलेल्या मंजिरीकडे त्याचं लक्ष गेलं. तिचंही त्याच्याकडे लक्ष आलेलं तसं दोघांनाही हसू फुटलं. विल्यम कार स्टार्ट करत होता एवढ्यात. ए विल्यम थांब, मी पुढे येतो म्हणत तो विल्यम शेजारी जाऊन बसला आणि विल्यमने लगेचच कार पुढंही घेतली. वाड्यावर येईपर्यंत क्षितिजच्या मानसपटलावर अवनीचंच राज्य होतं. वाडा आला तसं मंजिरी आणि तो उतरला आणि ते दोघंही आत वाड्यात आले. आता अगदीच अंधार झालेला आणि सात वाजलेले. अवनी घरातले सगळे दिवे लावत होती. शेवटचा दिवा लावून वळणार एवढ्या दोघांनाही आत येताना पाहून तिनं एक अजीब रागाचा लूक दिला आणि सरळ किचनमध्ये निघून गेली. आता ही क्षितिज आणि मंजिरी दोघं एकमेकांकडे पाहून जरा मोठ्यानेच हसले. आपोआप आत्ताचा अवनीचा राग पाहून श्रावणीचा तो मगाचा फनकारा त्यांना आठवलेला. अ मंजिरी, आज आमचं जेवण वरच पाठव हा प्लीज, क्षितिज म्हणाला. हो सांगते ताईला, मंजिरी म्हणाली. मी आत गेली आणि क्षितिज विल्यम सोबत आपल्या रूममध्ये वर आला. मंजिरी फ्रेश होऊन किचनमध्ये आली जिथं अवनी होती, पण आता चिडलेल्या अवनीने तिच्याकडे पाहायचं सुद्धा टाळलेलं. ए ताई ऐक ना, ते क्षितिज आहेत ना, मला त्यांचं काहीही सांगू नको. अगं ऐक तर, ते सांगत होते की आज त्यांचं जेवण वर पाठव. मग जा ना घेऊन, मला का सांगत आहेस? तुला एवढं सांगूनही तू गेलीस आणि क्षितिज साहेबांचं आता क्षितिज झालेत का?
छान. नाही, मला तर ना तुझ्याशी बोलायचंच नाहीये. तुला ना काय करायचे ते कर, इथून पुढे माझ्याशी बोलूही नकोस, म्हणत तिची ती तिथेच किचनमध्ये काहीतरी खुडबुड करू लागली. अवनी, ए अवनी, मला आज फक्त भातच वाढशील ग, फारशी भूक नाहीये बघ आज. बाहेरून आवाज देत बाबा आलेले बहुतेक. हो बाबा, तुम्ही फ्रेश होऊन घ्या, मी वाढते, म्हणत ती पटकन बाबांसाठी ताट करू लागली. ताई ऐक तर, अगं किती चिडते आहेस तू, समजतेस तितके वाईट नाहीयेत ग ते, का उगाच रागराग करत असतेस त्यांचाही. मंजिरी तिला सांगायचा प्रयत्न करत होती आणि अवनी मात्र एकही शब्द बोलत नव्हती. आणि हे काय एकच ताट, अगं त्या दोघांचं सुद्धा कर ना. मी करणार नाही, तू आहेस ना, तू कर, आणि माझ्याशी बोलू नकोस अजिबात, आणि माझ्याशी बोलू नको अजिबात, म्हणत बाबांचं ताट घेऊन ती बाहेरही गेली. अरे देवा, ही ताई पण ना. तिने डोक्यावर हात मारून घेतला आणि सरळ त्या दोघांसाठी स्वतःच ताट करू लागली. मंजिरीने त्या दोघांचं जेवण वर नेऊन दिलं आणि बाबाही जेवून झोपले. त्यांना बहुतेक आज थोडं बरं वाटत नव्हतं. दुसऱ्या दिवशी नेहमीसारखी सकाळ झालेली. अवनीचा दिवस आजही कामाने सुरू झालेला. तिचं ती काम करत होती. क्षितिजचाच का राग आलेला तिला तिलाही कळत नव्हतं, पण तो राग ती मंजिरीवर मंजिरीशी न बोलून काढत होती. आणि क्षितिजकडे तर रागाच्या भरात पाहण्याचा प्रश्नही नव्हता. पण इकडं क्षितिजने आवरलं आणि फॅक्टरीत जायची तयारी करू लागला. एवढ्यात घरून मॉमचा कॉल आला म्हणून तो बोलतच बाहेर आला. खाली अवनी कपडे धुवत होती. तो वरूनच तिच्यावर नजर रोखून पाहत मॉमशी बोलू लागलेला आणि तो फोनवर बोलत बाहेर आलेला कळताच तिचं धुणं जोराने आपटणं चालू झालेलं. हा मॉम, बोल ना. अरे काय, पोहोचल्यापासून एकतरी फोन कॉल केलायस का? अरे सॉरी मॉम, विसरलो. तू बोल ना, तू कशी आहेस? मी मी ठीक आहे. मला काय झालंय, तू सांग. काय रे, काहीतरी लपवतोयस का रे तू माझ्यापासून? मला असं वाटलं हा यावेळी. ओ मॉम, काही काय, मी आणि तुझ्यापासून काही लपवेन शक्य तरी आहे का? समोर पाहतच तिचं धुणं आपटताच त्याला असं वाटत होतं जणू काही ती त्यालाच धुवत होती. ओहो, किती तो राग. पण मी हिच्याशी लग्न केलं तर ही मला अशीच धुवेल का? विचारात मॉमशी बोलतोय हेच विसरलेला तो. मॉम काहीतरी विचारत होती आणि त्याचं त्याकडे लक्षच नव्हतं. तो फक्त हा हा करत होता. एवढ्यात जान्हवी त्याला मोठ्याने म्हणाली, अरे काय हा करतोयस? काय विचारते मी? अन काय रे, कुठेस तू? हा आवाज कसला येतोय आपटण्याचा? आ अगं खाली कपडे धुवायचे चाललेत वाटतं. तू ते सोड ना, तू बोल. तो मुद्दाम मोठ्याने म्हणाला तसं अवनीने एक रागाचा कटाक्ष त्याच्यावर टाकला. तिला वाटत होतं आत्ताही कदाचित तो श्रावणीशीच बोलत असेल, पण त्याच्याकडे पाहते तर तो आत्ता या क्षणाला तिला अगदीच एकटक आणि प्रेमाने पाहत होता. आज त्याचा असा वेगळाच अंदाज अन तिला चक्क अशा प्रकारे पाहत होता अन ते पाहून तिनं एकदम गडबडून नजर चुकवली. त्याने तिच्या हृदयात प्रचंड हलचल झालेली. तिला क्षणभर सुचलंच नाही तो असा का बघतोय. तिलाही प्रश्न पडलेला. एव्हाना त्याला नकार दिलाय म्हणजे त्याने आपला विचार थांबवला असावा असा क्षणभर विचार करणारी ती त्याचं ते असं वेगळ्याच ओढीने पाहणं पाहून तिच्या हृदयाच्या तारा मात्र छेडल्या गेलेल्या. परत ही कपडे धुता धुता तिचं त्याच्याकडे न राहून लक्ष गेलंच. आणि आताही त्याचं तेच वागणं पाहून मग मात्र तिनं त्याच्याकडे पाहणं टाळलं. काही वेगळंच वागत होता तो आज. आता मात्र त्याच्याकडे आणि त्याच्या डोळ्यात पाहायची तिची हिंमत नव्हती. मंजिरी शाळेत निघून गेली आणि त्या दोघांना नाश्ता द्यायचा राहिलेला. ते दोघंही आता फॅक्टरीमध्ये जायचं म्हणून खाली आलेले. ते पाहून तिनं शिवरामला हाक मारली. त्यांना त्याला नाश्ता द्यायला लावायचा या हेतूने. शिवराम दादा, ए दादा, कुठे आहेस? अवनी, मी त्याला पाठवलंय जरा बाहेर गावी, काय काम आहे? आतून बाबांचा आवाज आला. अ काही नाही काही नाही, पाहते मी, म्हणत ती मिचमिचत हात धुवू लागली. ती विल्यमला म्हणाली, अ विल्यम साहेब, नाश्ता तयार आहे, थांबा देते. हा हो ठीक आहे, तो म्हणाला. आणि ती विल्यमशी बोलली म्हणून भुवया उंचावून क्षितिज त्याच्याकडे पाहत हसला तसं त्यालाही हसू आलं. वा, स्पेशल ट्रीटमेंट विल्यम तुला, तो हळूच त्याला हसत म्हणाला. सर काही काय बोलताय? त्यालाही हसू कंट्रोल झालंच नाही आणि दोघंही खळाळून हसत होते. एवढ्यात काहीच वेळात ती नाश्ता घेऊन आली आणि त्या दोघांना स्पेशली क्षितिजला हसताना पाहून तिच्या चेहऱ्यावर रागाचे भाव आले होते. पण ती येताच दोघंही एकदम गंभीर झाले आणि हसायचे थांबले.
मग तिनं समोर येऊन दोघांसमोर नाश्त्याची डिश केली. तर आता ही डिश त्याच्या हातात देताना नकळत तिची नजर क्षितिजकडे गेली आणि आताही तो तिला एकटक पाहत तिच्या हातून डिश घेत होता. पाहून ती गडबडली आणि सरळ तिथून कपडे वाळत घालायला निघून गेली. त्याच्या मात्र नजरेतून तिचं आत्ताच गडबडणं बिलकुल सुटलं नव्हतं आणि त्याला काय समजायचं ते बरोबर कळलेलं. आता बस तिला एकदा गाठून तिच्या मनातलं काढून घ्यायचं असं तो मनाशी पक्का करत होता. ते दोघं तिथं नाश्ता करत होते आणि विल्यमशी बोलत नाश्ता करणारा क्षितिज आताही तिलाच पाहत होता. ती कपडे वाळत घालत होती, तिथं अगदी त्यांच्या समोरच होती. तो बहुधा तिला मुद्दाम जाणवेल असं पाहत होता आणि तिच्या चेहऱ्यावरचे ते भाव अजूनही पकडण्याचा प्रयत्न करत होता. किती दिवस लपवशील अवनी, आता तर तुला बोलावंच लागेल. नाही काढून घेतलं तुझ्या मनात काय तर मी नावाचा क्षितिज नाही. आणि आता ही कपडे वाळत घालताना ओझरतं तिचं त्याच्याकडे लक्ष गेलं तर आताही त्याच्या गालात ते गूढ हास्य आणि तिला न्याहाळणं पाहून तिच्या हृदयाने जो उच्चांक गाठलेला की बस ती आतून कावरी बावरी झाली. असं का पाहत आहेत आता ते? काय चाललंय हे त्यांचं? मध्येच विचित्र वागत आहेत. आता काल परवा तर किती राग भरलेला डोक्यात, अगदी तोऱ्यात कुठेतरी निघून गेलेले. मग आज काय झालंय? मुद्दाम करत आहे तसं. अरे हो, हे असंच असेल का? माझ्याकडून काढून घ्यायचा प्रयत्न करत असतील किंवा मी काय रिॲक्ट करते आहे हे पाहत असतील. नाही नाही नाही, मी नाही बोलणार. पण हे काय होतंय मला? का ओढ घेतय मन त्यांच्याकडे? का फरक पडतो मला त्यांनी माझ्याकडे दुर्लक्ष केल्यावर? पण त्यांना असं मी माझ्या प्रॉब्लेममध्ये नाही ना पाडू शकत आहे. अंकल निघतो हा आता आम्ही. तब्येत ठीक आहे ना तुमची? क्षितिज निळकंठरावांना म्हणत होता. नाही ना, आज काय होतंय कळत नाहीये. या डाव्या हातातून मुंग्या येत आहेत सकाळपासून, अन आता तर घाम येऊ लागला म्हणून जरा बाहेर आलो. काय? अहो मग दवाखान्यात जायला हवं तुम्ही, असं अंगावर का काढताय? हो, शिवरामला त्यासाठीच पाठवले गोळ्या आणायला. इथे गावात काही सोय नाही ना हो. अवनी, ए अवनी, ते हाक मारत होते अवनीला. आले बाबा, तिनं शेवटचा कपडा वाळत घालून बाबांना उत्तर दिलं.
काळजी घ्या हा अंकल, आज जास्त तब्येत खराब वाटते तुमची. का येताय माझ्यासोबत? मी घेऊन जातो तुम्हाला डॉक्टरांकडे. क्षितिज म्हणाला. नाही नाही, तुम्ही नका काळजी करू, शिवराम आत्ता येईल. ठीक आहे मग, येतो आम्ही, म्हणत क्षितिज विल्यमला इशारा करत निघाला. अवनी, मला जरा सोफ्यावर बसायला मदत कर, ते म्हणाले. अवनी एव्हाना त्यांना मदत करायला पोहोचली होती अन क्षितिज आणि विल्यम वाड्याच्या मेन डोअर पर्यंत पोहोचले होते. एवढ्यात अवनी मोठ्याने ओरडली, बाबा बाबा काय होतंय? तो आवाज क्षितिजच्या कानावर पडताच ते दोघंही धावत पाहायला आले. बाबा बाबा काय होतंय हो तुम्हाला? निळकंठराव खाली कोसळलेले आणि अवनी त्यांना उठवायचा प्रयत्न करत होती. काय झालं? क्षितिजने तिथं येऊन त्यांना उचलायला मदत करत तिला विचारलं. काय माहिती काय झालंय, अचानक कोसळले, ती रडवेली होत म्हणाली. विल्यम प्लीज हेल्प मी, मला यांना कारमध्ये बसवायला मदत कर, आपण आत्ताच्या आत्ता यांना हॉस्पिटलमध्ये नेतोय. क्षितिजने म्हणताच विल्यम हेल्पसाठी आला. दोघांनी मिळून त्यांना कारमध्ये बसवलं. अवनी घाबरलेली अचानक असं काही झालंय पाहून त्यांच्या मागोमाग कारपर्यंत आलेली. अवनी कारमध्ये बस पटकन, आपण हॉस्पिटलमध्ये जातोय, डोंट वरी, काही होणार नाहीये त्यांना. आणि हो, शिवरामचा नंबर असेल तर विल्यमला दे, तो कॉल करून सांगेल त्याला. इथे मंजिरीसोबत कोणी असायला हवं ना? हो, मी आलेच बाबांचा फोन घेऊन, म्हणत ती धावत आत गेली आणि काहीच क्षणात परतली. अवनी मॅडम तुम्ही बसा पटकन बाबांजवळ, काही होणार नाही त्यांना, काळजी नका करू. विल्यमने ती येताच तिला मागचं डोअर ओपन करून दिलं आणि ती बसताच पुढे येऊन क्षितिज शेजारी बसला. क्षितिज एव्हाना ड्रायव्हिंग सीटवर होता आणि त्याने पटकन कार स्टार्ट केली आणि वेगाने जवळच्या हॉस्पिटलमध्ये जाण्यासाठी निघाला. आजचा पार्ट इथंच संपलाय. बाबांना अचानक काय झालंय? पण क्षितिज बाबांना अशी निरपेक्ष मदत करतो त्यावरून तरी अवनीला काही वाटेल का? किंवा या एका कारणामुळे तर ते दोघे जवळ येतील का आणखी? बघूया पुढच्या भागामध्ये काय होतंय. त्यासाठी ऐकत रहा Unconditional Love, प्रेमाची नवी सुरुवात. कथा आवडत असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर सुद्धा करा. Thank you so much.